Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज रक्षाबंधन आहे. मग मावशी आणि काका आलेत. मग स्पेशल दिवस आहे म्हणून आपण ब्लॉग करणार आहे.
फोटो काढूया रे. मी सगळ्यांबरोबर काढले. Only you are left.
रक्षाबंधनच्या आधी आम्ही आता जेवण करणार आहे.
मग काढून ठेवते का?
गाईज, आम्ही आता जेवायला बसलोय सगळेजण आणि इथं दिदी आम्हाला वाढताना, मम्मी आता ओवाळायला लागले मामाला आणि here is all recording. आणि रक्षाबंधन आम्ही साजरा करताना मामाच्या दोन बहिणी त्या सध्या उपस्थित आणि माझ्या पण दोन बहिणी उपस्थित आहेत. एक येत आहे आणि एक येत आहे.
तुझ्या तुला सांगते, पुढं पुढं पण यायचं, मागं मागं पण जायचं बरं का?
रक्षाबंधन दोन हजार पंचवीसचा रक्षाबंधन आपण साजरा करताना.
Okay.
Mummy mummy mummy
ही लाव ग. कडेला गेले.
मम्मी मला काय भावच न देता. मम्मी आणि मम्मीची बहीण केरळवरून आलेली आहे.
मम्मी आणि मम्मीची बहीण केरळहून आली.
मम्मी तर इथंच असते आमची. मम्मीची बहीण केरळवर असते. केरळवर there is a business, very good business.
आणि आमचे मामा Pandharpur, विठ्ठलाची नगरी.
आणि मामा आमचे पंढरपूरला असतात, विठ्ठलाची नगरी. गाईज, आता फोटोशूट सुरू आहे आणि माझी राखी बांधायची अजून बाकी आहे.
बांध, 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 बांध.
चला,
लका मला तुम्ही लिंबू टिंबू मध्ये ठेवलंय.
छोटा आहे ना लिंबू टिंबू. ह्या दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे तुमचं कर्तृत्व
हा हा
उजून जाऊ द्या.
उजळून जाऊ द्या. इकडे बघ.
ओके.
द्या आता आमचं गिफ्ट. पाया पड आधी, पाया पड.
बर. पाया पडेल, बरोबर आहे. पड.
यशवंत हो, यशस्वी हो, यशस्वी हो. दे.
छोट्या बहिणीसाठी पण आमच्याकडे आहे ड्रेस.
थांब की, थांब की. राखी तर बांधू द्या.
तुमच्या आनंद रक्षाबंधन.
अजून काय?
स्वप्नील, रक्षा करणार का रे आमची?
रक्षा करण्यासाठी आम्ही तत्पर आहे.
हा, मग
तुम्हाला काही संदेह? त्याच्यात संदेह मानण्याची गोष्ट नसावी.
कशी रक्षा करणार सांग.
सगळ्या पद्धतीने रक्षा होईल तुमची,
बर.
कारण swapnil patil आहे. किरकोळ समजता काय?
नाही.
भाऊ, भाऊ समजतो, भाऊ समजतो.
भाऊ समजताय ना?
थांब थांब, खर तोंड गोड करायच्या आधी किती काही यायला गिफ्ट द्यायची.
गिफ्ट द्यायची काय?
गिफ्ट
थांब, फोटो काढू दे. हा,
व्हिडिओ सुरू आहे.
झालं की? हा, सुरूच आहे.
पाया पड गे.
पाया पड स्वप्नील.
सुप मग मोठी आहे ना.
अयो, माझ्या पाया. हा, आशीर्वाद.
आशीर्वाद.
तर गाईज, अशा पद्धतीने रक्षाबंधनचा कार्यक्रम झालेला आहे आमचा.
अशा प्रकारे रक्षाबंधनचा कार्यक्रम. आता आम्ही आमच्या छोट्या भावांना व्हिडिओ कॉल्स करणार आहोत आणि त्यांना ओवाळणार आहोत. चल स्वप्नील, कर.
हम्म. आता महत्वाचं दक्षिणा ठेवताना नीट का.
चला तुमची
पाय पडू घे.
पाय पडू काय?
लवकर मोठा हो.
Thank you so much for watching our vlog. Bye bye.
Happy Rakshabandhan.